MORSHI तालुका प्रहार संघटना व गाडगेबाबा श्रमिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने बुद्ध पौर्णिमेनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध व भारतीय राष्ट्र संघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला घालून आणि दीपप्रज्वलन करून रक्तदानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदचे माजी सदस्य अनिल खांडेकर, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र सोनागोते, ॲडव्होकेट मंजुषा खांडेकर, संपर्क प्रमुख किशोर वानखडे, प्रहार संघटनेचे वरुड येथील तालुका प्रमुख प्रणव कडू, दीपक लाडूकर, कुणाल धलवार, गजानन धनसांडे, अमोल महल्ले, अंजुम शहा, मनोज जावरकर, जावेद खान, शेर खान, नने खान, रसिक ठाकरे, उमेश डबरासे, अन्सार अली, शफीक सय्यद, समीर सरोदे, राजू बिसांद्रे, मिलिंद शिरभाते, शालिनी कुकडे, स्नेहल मुंद्रे, अमोल शेरेकर व सर्व प्रहार संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय घारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.